नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. मी संभाजी आळंजकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो ई स्वयं अकॅडमी या आपल्या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. भूमिलेख भूमी अभिलेख विभागाची जी भरती आली आहे त्यासाठी आपण आज गणित बुद्धिमत्ता आणि भूमिती या विषयाचा अभ्यासक्रम काय असणार आहे हे थोडक्यात बघणार आहोत. ओके, बघा, अभ्यास करायचा परंतु नेमका करायचा, उगं व्यर्थ टाइमपास करायचा नाही. खूप साऱ्या मित्रांचं म्हणणं असतं की हे करा ते करा, क्लासवाले एक्स्ट्रा माहिती देता की एवढ्या दिवसाचं गणित करा किंवा असे गणित करा. आपल्याला फापट पसार करत बसायचं नाही आहे. एक शॉर्ट आणि बेस्ट एक्झामचे एक्झामसाठी आपल्याला स्टडी करायचा आहे, कारण एक्झामची आपल्याला डेट दिली आहे चौदा तेरा ते चौदा नोव्हेंबर, म्हणजे एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये एक्झाम होईल. जर डेट वाढली नाही, एक्स्ट्रा एक्झाम पोस्टपोन झाली नाही तर वेळेवर एक्झाम होईल. कॉम्पिटिशन कमी आहे कारण की डिग्रीवाले मुलं ॲप्लिकेबल नाही आहे. फक्त तुम्हाला जे डिप्लोमावाले मुलं आहे, ज्यांचा डिप्लोमा झाला आहे किंवा I T आयचा जो सर्वे ट्रेड आहे तो ज्यांचा झालेला आहे, फक्त तेच मुलं ॲप्लिकेबल आहे. ओके, तर कॉम्पिटिशन कमी आहे, परंतु तुम्हाला टेक्निकल यामध्ये विचारलं जाणार नाही आहे. तुमचा जो स्टडी असेल तो सगळा सरळ सेवेचा जो स्टडी असतो तो, परंतु तुम्हाला तुमच्या पोस्टच्या अनुसरून प्रश्न विचारले जातील, जेणेकरून आपल्याला जी तयारी करायची आहे ती त्या हिशोबाने करायची. ओके, चलो बघा, यासाठी आपण ही जी बॅच आहे आपली लॉन्च केली आहे, याबद्दल जास्त नाही सांगत. नऊशे नव्याण्णवची बॅच आहे, कन्सिडर करू शकता जर तुमच्या तुम्हाला डेमो लेक्चर आवडले, बाकी गोष्टी आवडल्या तर. काही अडचण आली किंवा एक्स्ट्रा काही माहिती हवी असेल, बॅच जरी परचेस करायची नसेल परंतु तुम्हाला पदाविषयी कुठलीही माहिती हवी असेल तर आमच्या या नंबरवर संपर्क करा, तुम्हाला सर्व मदत केली जाईल. फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा आहे आपण याच्या अगोदर व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो यूट्यूबवरती बघून घ्या. ओके, चला तर अंकगणित, बुद्धिमत्ता आणि भूमिती या तीन विषयाचे कुठल्या मेन टॉपिक्सवर आपल्याला लक्ष द्यायचं आहे, कुठल्या मेन टॉपिक्स आपल्याला ते करायचे ते आपल्याला बघायचं आहे. बघा, माझ्या हिशोबाने एक टी सी एसचा आणि I B P एसचा मागचा अंदाज बघता एक तीस टॉपिक, इम्पॉर्टंट तीस टॉपिक मी घेऊन आलो तुमच्यासाठी. आपण हे तीस टॉपिक म्हणजे खूप मोठे काय असं काही नाही आहे, याच्या शॉर्ट ट्रिक्स आणि एकदम शॉर्टमध्ये आपण हे कन्सेप्ट वगैरे तीस टॉपिकमध्ये आपण बघणार आहोत. ओके, बघा, फर्स्ट गणिताचे पंधरा महत्त्वाचे टॉपिक मी तुमच्यासाठी बनवलेत. ओके, थोडं झूम करतो जेणेकरून तुम्हाला दिसेल. दिसतंय? हां, ओके, चलो बघा, पहिला आहे संख्याशास्त्र, नंबर सिस्टीम गणिताचे. दुसरं आहे अपूर्णांक व दशांश, यामध्ये काय असेल, अपूर्णांकावर आधारित किंवा दशांशावर आधारित बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. नंतर आहे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज.
हे तर तुम्हाला माहितीच आहे, सरळ व्याज काय असतं, चक्रवाढ व्याज काय असतं. फक्त सूत्र जरी टाकले तरी तुम्हाला याचं उत्तर मिळतं. परंतु काय काही काही क्वेश्चन टी सी एस काय करतं, फिरून विचारतं. तुम्हाला एवढी मोठी चांगली नोकरी देत आहे गव्हर्नमेंटची, म्हणजे एवढं इझिली तुमच्या पदरात थोडी टाकणार आहे. तुमचा काय क्रायटेरिया, तुमच्या तुम्ही कसे ॲप्लिकेबल आहे यासाठी, त्यासाठी ते व्यवस्थित बघेल ना तुम्हाला टेस्ट करून, त्यासाठी एक टफ लेवलचेच क्वेश्चन असणार आहे. वाटतं तुम्हाला सोपे, परंतु एवढं इझी नसणार आहे. जर तयारी व्यवस्थित केली तर नक्कीच इझी असेल, इझी असेल. ओके, नंबर चार नंबर प्रमाण व प्रमाणभूत गणना, रेशो अँड प्रोपोर्शन. काय प्रमाण, गुणोत्तर प्रमाण. बघा नेक्स्ट आहे, चार झाले, टक्केवारी, नंतर सरासरी, काम व वेळ, काळ काम वेळ म्हणतो आपण याला, वेळ व अंतर, नफा तोटा. हा आवडता टॉपिक आहे टी सी एसचा, नफा तोटा. नंतर डिस्काउंट, सवलत, एक साधारण समीकरण, सिंपल इक्वेशन असतं टी सी एसचं, ते नवीन पद्धतीचे विचार लागले. एक त्यांनी काय केलंय, जुना पॅटर्न सोडलाय टी सी एसने, बऱ्यापैकी चेंज करतोय बघा. गुणोत्तर श्रेणी आणि आणि अंकगणिती श्रेणी, हे काय असतं अंकगणिती श्रेणी, एका सिक्वेन्समध्ये तुमचं जी संख्या दिलेली असते किंवा पॅटर्न असतो ना, एका सिक्वेन्समध्ये वाढत जाणारी संख्या असते, त्याला काय म्हणतात अंकगणिती श्रेणी. संख्यांचे विभाजन, भागाकाराचे नियम, काय विभाज्यतेच्या ज्या कसोट्या आहेत त्या कसोट्यावर आधारित प्रश्न असतात बऱ्यापैकी. नंतर लसावी आणि मसावी, आवडता टॉपिक आहे लसावी मसावी. आणि डेटा इंटरप्रिटेशन म्हणजे तालिका, चार्ट्स वगैरे ग्राफ्सवर आधारित प्रश्न असते बघा. पहिले विचारत नव्हतं, परंतु मागच्या ज्या मनपाच्या एक्झाम झाल्या ना त्यामध्ये तुम्हाला असे प्रश्न दिसून येतील. हे झाले अंकगणिताचे महत्त्वाचे पंधरा टॉपिक. आपण यावरती फोकस करणार आहोत. Syllabus wise cut to cut नियोजन करून व्यवस्थित प्लॅन करून याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. नेक्स्ट आहे बुद्धिमत्ता. याचे दहा महत्त्वाचे टॉपिक ज्यावर टी सी एस हमेशा मॅक्झिमम टाइम फोकस करतं. बघा मालिकेवरील प्रश्न, आता नंबर आणि अल्फाबेटिक. आता मालिकेवरील म्हणजे यामध्ये तुम्हाला अंकावर आधारित अंकमालिका असते आणि संख्या आपली काय नंबर आणि अल्फाबेट, शब्दमालिका, शब्दमालिका आणि अंकमालिका अशा अलग अलग यावर खूप सारे प्रश्न टी सी एस विचारतात. अंकमालिकेवर किमान एका एक्झाममध्ये दोन ते चार प्रश्न असतील आणि शब्दमालिकेवर दोन ते चार प्रश्न हमखास असतात. एबीसीडीवर आधारित प्रश्न असतात ना. नेक्स्ट आहे वर्गीकरण, क्लासिफिकेशन. ऑड वन आउट माहिती आहे, चार पर्याय दिले जातात, यापैकी वेगळा ओळखा असं. नंतर ॲनॉलॉजी, उपमा नाही म्हणजे याला समसंबंध. ॲनॉलॉजी म्हणजे काय, समसंबंध.
समसंबंध. समसंबंध कसं, एचा संबंध जो बी सी आहे तसा सी चा संबंध कशाशी असेल, असे प्रश्न. कोडिंग डिकोडिंग पझल देता कोडिंग डिकोडिंगवर. नंतर रक्तसंबंध, आता आवडता टॉपिक आहे, कुठलीही एक्झाम घ्या, रक्तसंबंध एकदा व्यवस्थित केलं, एम पी एस सी द्या, सरळ सेवा द्या, राज्यसेवा द्या, कुठेही तुम्हाला ते प्रश्न विचारले जातील. नंतर रँकिंग अँड ऑर्डर हे विचारलं जातं बघा. एक चार तुम्हाला शब्द दिले जातील किंवा मग चार वाक्य दिले जातील, तर त्याची सिक्वेन्स लावायची असते, माहिती आहे ना, त्या पद्धतीचं. वयवारी, वय समस्या यावर डिपेंड बुद्धिमत्तेचे प्रश्न. बघा, गणितीय पद्धतीचे तर्क, मॅथमॅटिकल रिझनिंग, अंकगणितीय. आता बरेचसे मुलं मुलांचं म्हणणं असतं की सर एक्झामला फक्त बुद्धिमत्ताचाच सिलेबस दिलाय, परंतु पेपरमध्ये त्यांनी अंकगणित विचारलं. तर अंकगणित कसं असतं, अरिथमॅटिक रिझनिंग किंवा मॅथमॅटिकल रिझनिंग म्हणजे जे रिझनिंग असतं ते गणिती क्रियावर आधारित असतं. कसं, गणिताचे क्रियांवर आधारित रिझनिंगचे प्रश्न, ते काय असेल आपण ते डेमोवरती बघू. ओके, यासाठी खास तुमच्यासाठी स्पेशल डेमो लेक्चर मी घेणार आहे. आणि कोडी म्हणजे पझल, हा आता आवडता टॉपिक आहे पझल. हे झाले भूमितीचे आपले किती, बुद्धिमत्तेचे दहा, गणिताचे पंधरा आणि भूमितीचे महत्त्वाचे पाच टॉपिक. भूमिती का, कारण पद कोणतं आहे तर भूकर मापक, भूकर मापक. तुम्हाला जमिनीची मोजणी करावी लागते, त्यावरचा टॅक्स ठरवावा लागतो, आणि त्या टॅक्स ठरवण्यासाठी तुम्हाला अंकगणिताचा वापर होणार आहे, जमिनीची मोजणी करण्यासाठी तुम्हाला भूमितीचा वापर होणार आहे, आहे की नाही. त्रिकोण प्रकार व प्रमेय. आता त्रिकोण म्हणजे त्रिकोणावर आधारित जे काही प्रश्न असतील काय असेल ते तुम्हाला एक डेमोमध्ये कळून जाईल, पी वाय क्यू वगैरे घेऊ आपण. चतुर्भुज म्हणजे चौरस, चौरसावर चौरस, आयत यावर आधारित कसे प्रश्न असतात. आता तुम्हाला बऱ्याच वेळेस यामध्ये तुम्हाला जमीन मोजणी करायची म्हणजे या गोष्टी तुम्हाला, सॉरी इकडे बघा, जमीन जी मोजायची तर ही बाजू जर मोजली आणि जर दोन्ही बाजू समान असेल तर सर्व बाजू मोजायची गरज आहे तुम्हाला जमिनीमध्ये, परंतु असं नसतं. ज्यावेळेस जमीन तुमची जर जमीन मोजणी झाली असेल तर बघा ते काय करता, त्यांच्याकडे एक इक्विपमेंट असतं बघा जमीन मोजायचं, एक मीटरचं एक मीटर सर्कल असतं त्याचं, ते घेऊन फिरता, त्याने काय होतं ॲक्युरेट त्यांना आकडा कळतो आणि त्यावरून ते तुमच्या जमिनीचं मोजमाप करता. नंतर आहे चौरस, नंतर वर्तुळ, वर्तुळामध्ये स्पर्शरेषा, जीवा हे काय गोष्टी आहे, किंवा मग वर्तुळाचं क्षेत्रफळ, वर्तुळाचं घनफळ, वर्तुळ पाकळी काय असतं ते आपल्याला सगळं बघायचं. एकदम शॉर्टमध्ये बघू, जास्त तुमचा टाइमपास घेणार नाही मी. क्षेत्रफळ आहे, परिमिती, परिमिती काय, चारी बाजूची बेरीज म्हणजे परिमिती, क्षेत्रफळ म्हणजे ॲक्वायर केलेली सर्व जागा हे क्षेत्रफळ. नंतर घन व घनफळ, घनफळ काय असतं, घन काय असतं माहिती ना, Three D diagram, three D diagram घन, मग एकूण घन, त्या घनाचं घनफळ किती, म्हणजे त्या एकूण घनामध्ये एकूण किती पाणी बसेल किंवा असं प्रश्न विचारते बघा. चलो, हे झाले पाच प्रश्न. एकूण तुमचे किती झाले? तीस टॉपिक महत्त्वाचे. जरी क्लास नाही लावला, काही नाही लावलं, आतापर्यंत तुम्ही स्टडी केलाच असेल तर त्यासाठी हे तीस टॉपिक तुम्हाला फोकस फोकस करायचे. बघा, मी तुम्हाला याचे स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही, इरेज ऑल. ओके, चलो बघा, अंकगणिताचे महत्त्वाचे पंधरा टॉपिक्स, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, नेक्स्ट भूमितीचे महत्त्वाचे दहा टॉपिक्स, याचा स्क्रीनशॉट घ्या. आणि लास्ट आहे हां ते बुद्धिमत्तेचे आणि हे भूमितीचे पाच टॉपिक, याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. ओके, चलो, अशा प्रकारे काय काय असणार आहे इम्पॉर्टंट ते आपण आज बघितलं. अभ्यास व्यवस्थित करा, काय अडचण आल्यास संपर्क करा सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.